नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी विषय सामान्य विज्ञान पाठ अकरावा मानवी शरीर व इंद्रिय संस्था या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला, माझा जोडीदार शोधा. एक, हृदयाचे ठोके. उत्तर आहे बहात्तर. दोन, आर बी सी. उत्तर आहे पन्नास ते साठ लक्ष प्रति घन मिलीलीटर. तीन, डब्ल्यू सी. उत्तर आहे पाच हजार ते दहा हजार प्रति घन मिलीलीटर. चार, रक्तदान. उत्तर आहे तीनशे पन्नास मिलीलीटर. पाच, निरोगी व्यक्तीच्या शरीराचे तापमान. उत्तर आहे सदोतीस अंश सेल्सिअस. सहा, ऑक्सिजनयुक्त रक्ताचा सामू. उत्तर आहे सात पॉईंट चार. प्रश्न दुसरा, खालील तक्ता पूर्ण करा. तर या ठिकाणी तुम्हाला काही इंद्रिय संस्थांची नावे दिलेली आहेत. या इंद्रिय संस्थेमधील तुम्हाला इंद्रिय कोणती आहेत ही लिहून त्यांची कार्य लिहायची आहेत. पहिली जी संस्था आहे ती आहे श्वसन संस्था. यातील जो इंद्रिय आहे तो आहे पहिला नाक. तर नाकाचे कार्य आपण पाहूया. श्वास घेणे आणि उच्छ्वास सोडणे. हवा गाळून आत घेतली जाते. हवा किंचित गरम केली जाते. घसा, अन्न आणि हवा या दोन्हीसाठी समान मार्ग. अन्ननलिका आणि श्वासनलिका हे दोन्ही मार्ग घशानंतर सुरू होतात. श्वासनलिका, हवा फुफ्फुसांत नेली जाते. श्वासनलिकेच्या दोन शाखा होतात. फुफ्फुसे, वायूची देवघेव होण्यासाठी जागा उपलब्ध करून देणे. वायुकोश, रक्तातून ऑक्सिजन शोषून घेणे आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकणे ही वायूंची प्रत्यक्ष देवघेव करणे. श्वासपटल, सतत आकुंचन प्रसरण करून श्वासोच्छवासासाठी आवश्यक असणाऱ्या हालचाली करते. दोन, रक्ताभिसरण संस्था. तर या संस्थेतील प्रमुख अवयव आहेत हृदय, संपूर्ण शरीरात रक्ताभिसरण करणारा स्नायुमय पंप. रोहिणी अथवा धमनी, हृदयापासून शरीराच्या निरनिराळ्या भागांकडे रक्त वाहून नेणाऱ्या रक्तवाहिन्या. फुफ्फुस रोहिणीचा अपवाद सोडता इतर सर्व रक्तवाहिन्या ऑक्सिजनयुक्त रक्त वाहून नेतात. प्रत्येक पेशीला ऑक्सिजनचा पुरवठा केला जातो.
नीला शरीराच्या सर्व भागातून हृदयाकडे रक्त वाहून नेणाऱ्या रक्तवाहिन्या. फुफ्फुस नीलेचा अपवाद सोडता इतर सर्व नीलांतून ऑक्सिजन विरहित रक्त हृदयाकडे आणले जाते. रक्तकेशिका प्रत्येक महत्त्वाच्या अवयवांत रक्तकेशिकांचे जाळे असते. या ठिकाणी आवश्यक पोषणद्रव्य, ऑक्सिजन, संप्रेरके, जीवनसत्वे इत्यादींचा पुरवठा रक्तकेशिकांच्या भित्तिकेतून होत असतो. तसेच टाकाऊ पदार्थ याच केशिकांच्या भित्तिकेतून पेशीच्या बाहेर पडत असतात. रक्तपेशी निरनिराळ्या रक्तपेशी शरीरातील विविध कार्य करीत असतात. लोहित रक्तपेशी ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड यांचे वहन. श्वेत रक्तकणिका शरीरातील सैनिक. या पेशी प्रतिपिंड तयार करून रोगजंतू नष्ट करतात. रोगांच्या संक्रमणापासून शरीराचे रक्षण करतात. रक्तपट्टिका रक्तस्राव होऊ नये म्हणून रक्त गोठवण्याचे महत्त्वाचे कार्य करतात. रक्तद्रव यात असणारी प्रथिने आणि असेंद्रिय आयने निरनिराळी कार्य घडवून आणतात. रक्तद्रवामुळे रक्त वाहू शकते. प्रश्न तिसरा, नामनिर्देशित सुबक आकृत्या काढा. अ. श्वसन संस्था. दाखवल्याप्रमाणे तुम्हाला श्वसन संस्थेची सुंदर व सुबक अशी आकृती काढायची आहे व या आकृतीला योग्य अशी नावे द्यायची आहेत. आ. हृदयाची आंतररचना. शेजारी आकृती दिलेली आहे. या आकृतीप्रमाणे तुम्हाला सुंदर व सुबक अशी आकृती काढून आकृतीला नावे द्यायची आहेत. प्रश्न चौथा, सकारण स्पष्ट करा. अ. मानवाचे रक्त तांबड्या रंगाचे असते. उत्तर, रक्ताचा रंग लाल किंवा तांबडा असतो कारण त्यात तांबडे हिमोग्लोबिन असते. हे हिमोग्लोबिन लोहयुक्त प्रथिन असून ते लोहित रक्तपेशीत असते. आ. श्वासपटलाची वर आणि खाली होण्याची क्रिया एका पाठोपाठ एक होते. उत्तर, श्वासपटलाच्या नियमित आणि सतत होत असलेल्या आकुंचन प्रसरण या क्रियांमुळे श्वासोच्छवास होत असतो. बरगड्यांना जोडणारे स्नायू देखील या प्रक्रियेत मदत करतात. ज्यावेळी बरगड्या किंचित वर उचलल्या जातात आणि श्वासपटल खाली जातो त्यावेळी फुफ्फुसांवरील दाब कमी होतो. त्यामुळे बाहेरून हवा आत शिरते. यामुळे श्वास घेतला जातो व हवा फुफ्फुसांच्या आत शिरते. याउलट ज्यावेळी बरगड्या पुन्हा पूर्ववत स्थितीला येतात त्यावेळी श्वासपटल वर येतो. यामुळे फुफ्फुसांतील दाब वाढून हवा नाकावाटे बाहेर पडते.
अशा रीतीने श्वास आणि उच्छ्वास या दोन्ही क्रिया घडवून आणण्यासाठी श्वासपटल सतत वर आणि खाली अशा क्रिया दर्शवतो. ई. रक्तदानास सर्वश्रेष्ठ दान संबोधले जाते. उत्तर, रक्त कोणत्याही कृत्रिम रासायनिक पद्धतीने तयार करता येत नाही. जिवंत रक्तदात्याकडूनच केवळ रक्त काढून घेता येते. रक्ताची गरज कोणत्याही आणीबाणीच्या वेळेला निर्माण होऊ शकते. एखाद्या अपघातग्रस्त माणसाचा किंवा रुग्णाचा जीव या रक्तदानामुळे वाचू शकतो. जीवितहानी टाळू शकणारे दान म्हणून रक्तदानाला सर्वश्रेष्ठ दान असे म्हटले जाते. ई. ओ रक्तगट असलेल्या व्यक्तीला सार्वत्रिक दाता म्हणतात. उत्तर, ओ हा रक्तगट असलेल्या व्यक्तीच्या लोहित रक्तपेशींवर कोणतेही प्रतिजन नसते. त्यामुळे असे रक्त दिले तरी रक्तग्राही व्यक्तीच्या शरीरात रक्त गोठले जात नाही. ओ हा रक्तगट असलेली व्यक्ती म्हणून कुठलाही रक्तगट असलेल्या व्यक्तीला रक्तदान करू शकते, म्हणून तिला सार्वत्रिक दाता असे म्हणतात. उ. आहारात मिठाचे प्रमाण कमी असावे. उत्तर, जितके जास्त मीठ तितके शरीरात सोडियम आयन घेतले जातात. हे जादा सोडियम रक्तदाब वाढवते. अशा व्यक्तींना उच्च रक्तदाबाचा त्रास होतो. ही स्थिती धोकादायक असू शकते. काही वेळा त्याचे पर्यवसन मृत्यूत देखील होते. म्हणून आहारात मिठाचे प्रमाण कमी असावे. प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ. रक्ताभिसरण संस्थेचा श्वसन, पचन व उत्सर्जन संस्थेशी असणारा संबंध कार्याच्या स्वरूपात लिहा. उत्तर, श्वसन, पचन व उत्सर्जन या तीन संस्था एकमेकांशी नेहमीच समन्वयात काम करीत असतात. पचन संस्था जटिल अन्नपदार्थांचे साध्या व विद्राव्य पोषणद्रव्यात रूपांतर करते. ही विद्राव्य पोषणद्रव्य वाहत्या रक्तप्रवाहात शोषली जातात. लहान आतड्याच्या ऊर्ध्वार्धात त्यांचे शोषण होते. रक्ताभिसरण होत असताना ही पोषणद्रव्य प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवली जातात. श्वसन संस्थेच्या सहाय्याने हवेतील ऑक्सिजन रक्तात शोषला जातो. ही प्रक्रिया फुफ्फुसांतील वायुकोशात सतत घडत असते. हिमोग्लोबिनच्या सहाय्याने हा शोषलेला ऑक्सिजन प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवला जातो. त्याचवेळी चयापचयाने निर्माण झालेला कार्बन डायऑक्साईड वायूंच्या देवाणघेवाण प्रक्रियेतून शरीरातून उच्छ्वासाच्या रूपात बाहेर टाकला जातो.
शोषून घेतलेली पोषणद्रव्य विशेषतः ग्लुकोजचे ऑक्सिजनच्या सहाय्याने मंद ज्वलन होऊन ऑक्सिडीकरण प्रक्रियेने ऊर्जा निर्माण होते. अशा रीतीने तिन्ही संस्था एकमेकांशी सहयोग राखून समन्वयाने कार्य करतात. आ. मानवी रक्ताची संरचना व कार्य लिहा. उत्तर. मानवी रक्ताची संरचना. मानवी रक्त हे द्रायू संयोगी ऊती असून ते प्रवाही असते. त्यात रक्तद्रव आणि रक्तपेशी असतात. रक्तद्रव. रक्तद्रव नितळ आणि फिकट पिवळसर रंगाचा काहीसा आम्लारीधर्मी द्रवपदार्थ असतो. त्यात नव्वद ते ब्याण्णव टक्के पाणी, सहा ते आठ टक्के प्रथिने, एक ते दोन टक्के असेंद्रिय क्षार असतात. रक्तद्रवात अल्ब्युमिन, ग्लोब्युलिन्स, फायब्रिनोजेन व प्रोथ्रॉम्बिन अशा विविध प्रकारची प्रथिने असतात. तसेच कॅल्शियम, सोडियम, पोटॅशियम अशी असेंद्रिय आयने असतात. रक्तकणिका किंवा रक्तपेशी. रक्तपेशी तीन मुख्य प्रकारच्या असतात. लोहित रक्तपेशी, श्वेत रक्तकणिका आणि रक्तपट्टिका. या सर्व रक्तपेशी अस्थिमज्जेत तयार होतात. लोहित रक्तपेशी आकाराने लहान, वर्तुळाकार आणि केंद्रक नसलेल्या पेशी असतात. त्यांच्यात ऑक्सिजन वाहून नेणारा हिमोग्लोबिन हा घटक ठासून भरलेला असतो. रक्ताच्या प्रत्येक घन मिलीमीटरमध्ये सुमारे पन्नास ते साठ लक्ष लोहित रक्तपेशी असतात. त्यांची आयुर्मर्यादा सुमारे शंभर ते एकशे सत्तावीस दिवस असते. श्वेत रक्तकणिका या आकाराने मोठ्या आणि रंगहीन पेशी असतात. रक्ताच्या प्रत्येक घन मिलीमीटरमध्ये पाच हजार ते दहा हजार पांढऱ्या पेशी असतात. रक्तपट्टिका या तबकडीच्या आकाराच्या आणि अतिशय लहान पेशी असतात. रक्तपट्टिका अडीच ते चार लक्ष असतात. मानवी रक्ताची कार्य. परिवहनाचे कार्य. वायू ऑक्सिजन फुफ्फुसाकडून प्रत्येक पेशीकडे नेण्याचे कार्य रक्त करते. तसेच कार्बन डायऑक्साईडचे प्रत्येक पेशीतून फुफ्फुसापर्यंत वहन रक्तावाटेच होते. पोषणद्रव्य. साधी व विद्राव्य पोषणद्रव्य जशी ग्लुकोज, मैदाम्ले आणि अमिनो आम्ले ही लहान आतड्यातून शोषली जाऊन रक्ताच्या मदतीने सर्व शरीरात पोहोचवली जातात. निरुपयोगी उत्सर्जिते युरिया, अमोनिया, क्रिएटिनिन इत्यादी नायट्रोजनयुक्त टाकाऊ पदार्थ ऊतींत तयार होतात. ते रक्तावाटे वृक्काकडे पाठवले जातात. तेथे ते गाळले जाऊन शरीरातून बाहेर टाकले जातात. विकरे आणि संप्रेरके. विकरे आणि संप्रेरके त्यांच्या स्रावांच्या ठिकाणाहून क्रियांच्या ठिकाणी पोहोचवण्यासाठी रक्त मदत करते.
दोन. संरक्षण. श्वेत रक्तपेशी रोगप्रतिकारक प्रतिपिंडांची निर्मिती करून शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. सूक्ष्म जीवाणू व इतर रोगजंतूपासून शरीराचे संरक्षण अशा रीतीने रक्त करते. पुढील कार्य आहे तापमान नियमन. मानवी शरीराचे तापमान सदोतीस अंश सेल्सिअस या पातळीला नियंत्रित केलेले असते. यासाठी रक्तवाहिनी विस्फारण आणि रक्तवाहिनी संकोचन योग्य त्या ठिकाणी आणि योग्य त्यावेळी होते आणि तापमानाचे नियंत्रण होत असते. चौथे कार्य आहे रक्तपेशींची कार्य. लोहित रक्तपेशी हिमोग्लोबिनच्या साहाय्याने श्वसनवायूंचे वहन. श्वेत रक्तपेशी शरीरातील सैनिक प्रतिपिंड तयार करून रोगजंतूशी सामना. रक्तपट्टिका रक्तगोठण क्रिया आणि रक्तस्राव थांबवणे. पाचवं कार्य आहे शरीरात विविध क्षार असतात. सोडियम, पोटॅशियम यांसारख्या क्षारांचा समतोल ठेवण्याचे कार्य रक्तामुळे होते. सहा. जखम झाल्यावर होणारा रक्तस्राव थांबवण्याचे कार्य रक्तपट्टिका या पेशी आणि रक्तद्रवातील फायब्रिनोजेन व प्रोथ्रॉम्बिन ही प्रथिने करतात. ई. रक्तदानाचे महत्त्व व गरज स्पष्ट करा. उत्तर. रक्त कधीही कृत्रिमरित्या तयार करता येत नाही. नैसर्गिक रक्ताला पर्याय नसतो. प्रत्येक सुदृढ माणसाच्या शरीरात सुमारे पाच लिटर रक्त असते. रक्तस्राव झाल्यास शरीरातील रक्ताचे प्रमाण कमी होते. यामुळे जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. या बाबीची तत्काळ काळजी घेतली नाही तर प्राण वाचवता येत नाहीत. अशावेळी व्यक्तीला रक्तपराधानाची गरज असते. अपघातग्रस्त, प्रसव काळात जास्त रक्तस्राव झालेल्या महिला, शस्त्रक्रिया करताना किंवा झाल्यावर अशा प्रकारची रक्तपराधाने अगदी जरुरीची असतात. ॲनेमिया, थॅलेसेमिया, कॅन्सरग्रस्त रुग्ण देखील रक्तपराधानावर अवलंबून असतात. म्हणून रक्ताची नेहमीच गरज असते. रक्तदान केले नाही तर ही गरज पूर्ण होणार नाही आणि अनेकांचे प्राण वाचणार नाहीत. प्रश्न सहावा, फरक स्पष्ट करा. अ. धमन्या व शिरा. एक. हृदयापासून शरीराकडे जाणाऱ्या रक्तवाहिन्यांना धमन्या असे म्हणतात. शरीरातील सर्व पेशी ऊतींपासून हृदयाकडे रक्त वाहून नेणाऱ्या रक्तवाहिन्यांना शिरा असे. धमन्या शरीरामध्ये खोलवर असतात. बहुतेक शिरा या त्वचेलगतच असतात. धमन्यांच्या भित्तिका जाड असतात, शिरांच्या भित्तिका पातळ असतात.
आ. बहिश्वसन व अंतःश्वसन. उत्तर, बाहेरून शरीरात हवा घेणे आणि शरीरातून बाहेर हवा सोडणे या प्रक्रियांना एकत्रितपणे बहिश्वसन म्हणतात. रक्त आणि ऊती किंवा पेशी यांच्यातील वायूंची देवाणघेवाण या प्रक्रियेला अंतःश्वसन म्हणतात. बहिश्वसन हे पेशी आणि बाह्य वातावरण यांच्यामध्ये होते. अंतःश्वसन हे केवळ शरीरातील पेशींमध्ये होते. बहिश्वसनात श्वासोच्छवास आणि वायूंची देवाणघेवाण होते. अंतःश्वसनात श्वासोच्छवास किंवा वायूंची देवाणघेवाण होत नाही. प्रश्न सातवा, रक्तदान करणाऱ्या व्यक्तीसाठी निरोगी असल्याबाबतचे कोणते निकष लक्षात घ्याल? उत्तर, रक्तदाता आरोग्यपूर्ण असला पाहिजे. त्याचे अथवा तिचे हिमोग्लोबिनचे प्रमाण चांगले असले पाहिजे. तसेच लोहित रक्तपेशी आणि श्वेत रक्तपेशी यांचे प्रमाण देखील योग्य पातळीत असले पाहिजे. त्यांच्या रक्तात कोणताही परजीवी सूक्ष्मजीव उदाहरणार्थ मलेरियाचा प्लाझ्मोडियम किंवा डेंग्यूचा विषाणू नसावा. यासाठी काटेकोर तपासणी व्हावी. तसेच रक्तदाता एच आय व्ही वाहक नसावा. त्याला कोणताही संसर्ग असता कामा नये. त्याला कोणत्याही प्रकारचे व्यसन उदाहरणार्थ मद्यसेवन किंवा अंमली पदार्थ सेवन असता कामा नये. प्रश्न आठवा, कंसात दिलेल्या पर्यायांचा योग्य ठिकाणी वापर करा व रिकाम्या जागा भरा. अ. रक्तातील तांबड्या पेशीमध्ये टिंबटिंब हे लोहाचे संयुग असते. उत्तर आहे हिमोग्लोबिन. आ. टिंबटिंब हे उदरपोकळी व उरोपोकळी यांच्या दरम्यान असते. उत्तर आहे श्वासपटल. ई. हृदय स्नायू टिंबटिंब असतात. उत्तर आहे अनैच्छिक. ई. ऑक्सिजनयुक्त रक्ताचा सामू टिंबटिंब असते. उत्तर आहे आम्लारीधर्मी. उ. आर बी सीची निर्मिती टिंबटिंब मध्ये होते. उत्तर आहे अस्थिमज्जा. प्रश्न नववा, आमच्यातील वेगळे कोण ते ओळखा. एक A O K A B B. उत्तर आहे के. दोन. रक्तद्रव्य, रक्तपट्टिका, रक्त पराधान, रक्तकणिका. वेगळा घटक आहे रक्त पराधान. तीन. श्वासनलिका, वायुकोश, श्वासपटल, केशिका. उत्तर आहे केशिका. चार. न्यूट्रोफिल, ग्लोब्युलिन्स, अल्ब्युमिन, प्रोथ्रॉम्बिन. उत्तर आहे न्यूट्रोफिल.
प्रश्न दहावा, खालील उतारा वाचा व रोगविकार ओळखा. उतारा पुढीलप्रमाणे. आज तिचे बाळ दीड वर्षाचे झाले, पण ते निरोगी हसरे नाही. ते सारखे किरकिर करते. दिवसेंदिवस अशक्त दिसत आहे. त्याला धाप लागते. त्याचा श्वास फार जलद आहे. त्याची नखे निळसर दिसू लागली आहेत. उत्तर, बाळाचे हृदय नीट कार्य करीत नसावे. निळसर नखे म्हणजे ऑक्सिजनची कमतरता ही दिसून येते. बाळाला श्वसन संस्थेचे देखील काही विकार असण्याचा संभव आहे. प्रश्न अकरावा, तुमच्या शेजारच्या काकांचे रक्तदाबाच्या विकाराचे निदान डॉक्टरांनी केले आहे. त्यांचा रक्तदाब नियंत्रणात राहण्यासाठी त्यांनी काय करावे बरे? उत्तर, उच्च रक्तदाबाची अनेक कारणे असू शकतात. यांपैकी काकांना नेमके कोणते कारण लागू पडते त्याचा तपास करणे जरुरीचे आहे. शारीरिक व्यायामाचा अभाव, लठ्ठपणा, खूप जास्त प्रमाणात फास्ट फूड खाणे, आहारात मिठाचे जास्त प्रमाण, मानसिक तणाव अशी अनेक कारणे उच्च रक्तदाबास कारणीभूत असतात. काकांनी योग्य अशा डॉक्टरचा सल्ला घेतला पाहिजे. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे औषधे आणि आहार घेतला पाहिजे. रक्तदाब उतरवणारी औषधं नियमितपणे घेणे खूप जरुरीचे असते. त्यातील एकही गोळी चुकवता कामा नये. काकांनी आहारातील मिठाचे प्रमाण कमी केले पाहिजे. तसेच लोणचे, पापड, डबाबंद अन्नाचा वापर करणे योग्य नाही. अशा अन्नात मीठ आणि इतर परिरक्षक पदार्थ घातलेले असतात. उच्च रक्तदाबाच्या रुग्णांनी असे पदार्थ खाऊ नयेत. तसेच काकांनी योग आणि ध्यानधारणा असे उपाय करण्याबरोबरच ताणतणाव कमी करावेत. तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता आठवी विषय सामान्य विज्ञान पाठ अकरावा मानवी शरीर व इंद्रिय संस्था या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ घेता येईल. Thank you.